जय गुरुदेव बंधू भगिनींनो, माझे गुरुवर्य वैकुंठवासी परमश्रद्धेय मारुती महाराज दस्तापूरकर यांचा आषाढ शुद्ध द्वादशी म्हणजेच अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पुण्यतिथी सोहळा. या पुण्यतिथीच्या निमित्ताने गुरुवर्यांच्या जीवनचरित्रावरती या व्हिडिओच्या संबंधाने थोडक्यात प्रकाश टाकण्याचा अल्पसा प्रयत्न मी करणार आहे आणि त्या निमित्तानं गुरूंचा आशीर्वादही त्यांच्या या स्मरणातनं मी मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम परमश्रद्धेय गुरुवर्य वैकुंठवासी मारुतराव महाराज दस्तापूरकर गुरूंच्या चरणी मी मनपूर्वक नतमस्तक होतो. आपण गुरुवंदनेनच या ठिकाणी या व्हिडिओला प्रारंभ करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुर्पदम, मंत्रमूलं गुरुर्वाक्यम मोक्षमूलं गुरुर्कृपा, मोक्षमूलं गुरुर्कृपा. अशा या गुरुला पुनश्च एकदा मी मनपूर्वक नमन करतो. <clears throat> या ठिकाणी यापूर्वी अनेक वेळेस हा, हा विचार आपण केलेला आहे की महाराष्ट्र अनेक संत होऊन गेलेले आहेत, ज्या संतांच्या पैकी आपल्याला संत ज्ञानेश्वरांपासून तुकाराम महाराजांच्या नंतर निळोबारायांच्या पर्यंतच नव्हे तर संत मोतीराम महाराज अशा विविध संतांचा उल्लेख आपल्याला करावा लागतो. त्यातले त्यात मराठवाडा ही संतांना जन्म देणारी भूमी म्हणून यापूर्वी देखील आपण एका व्हिडिओत उल्लेख केलेला आहे. याच मराठवाड्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला, संत नामदेव महाराजांचा जन्म झाला, संत जनाबाईंचा जन्म झालेला आहे, संत एकनाथ महाराजांचा जन्म झालेला आहे आणि त्याच परंपरेला पुढे घेऊन जाणारे संत मोतीराम महाराज आणि त्यानंतर ज्यांच्या जीवनचरित्रावरती आज पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण बोलतो आहोत ते संत मारुतराव महाराज दस्तापूरकर यांचाही जन्म याच मराठवाड्यामध्ये खऱ्या अर्थानं झालेला आपल्याला लक्षात येतो. मुळात संतांनी सांगितलं की ही संत मंडळी जे जन्माला येतात ते कशासाठी येतात? मुळात ते वैकुंठातूनच इथं या कामाच्या निमित्तानं येतात. म्हणून संत म्हणाले की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया.
आम्ही वैकुंठातनं कशासाठी आलो तर ऋषींनी शास्त्रांनी जे काही सांग मार्ग दावोनी गेले आधी दयानिधी संत ते येण्याची वनपंथे चालो जाता न पडे गुंता कोटे काही किंवा येथ वडील जय जय करीती तया नाव धर्म ठेविती येर अनुष्ठिती सामान्य सकळ. यासाठीच हे संत वैकुंठातून या <clears throat> मृत्यू लोकामध्ये अवतरित होत असतात. संतांनी अवताराचं कारणही सांगितलं की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये देखील धर्माचं रक्षण करणं आणि दुष्टांचा संहार करणं हेच अवताराचं कार्य सांगितलं. आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण म्हणाले की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजामहं परित्राणाय साधुना विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि अशाच पद्धतीनं देवही अवताराला येतो आणि संतही अवताराला येतात, परंतु दोघांच्या मध्ये फरक हा आहे की देव अवताराला कशासाठी येतात तर या ठिकाणी दुष्टांना मारून टाकण्यासाठी जन्माला येतात, तर संत जे अवतार घेतात ते दुष्टातलं दुष्टत्व मारून टाकण्यासाठी, दुष्टाला जीवांशी ते मारत नाहीयेत आणि म्हणून देवापेक्षा देखील कृपाळू संत आहेत असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. संतांना हे माहिती की बुडत हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या, आणि अशाच प्रकारचा हे जग बुडत चाललेलं आहे आणि त्याला कुठेतरी आपण अनितीच्या मार्गावर जात आहे, असत्याच्या मार्गावरती जात आहे, हिंसेच्या मार्गावरती जात आहे. तर अशा या जगाला चांगल्या मार्गावरती आणावं याच उद्देशानं संत अवतार घेत असतात, हे की नाही. त्यांना सर्वसामान्य जीवाला कुठेतरी सन्मार्गाला लावायचं असतं आणि म्हणून ते जन्म घेतात आणि तशाच पद्धतीनं वर्तन करून एक आदर्श समाजव्यवस्थेच्या समोर उभा करतात. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणले की अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी तैसे संत जगी आणि क्रिया करोनी दाविती अंगी, असं या संतांच्या येण्याच्या आणि राहण्याच्या पाठीमागची भूमिका असते. याच भूमिकेतून खऱ्या अर्थानं इथं अवतरित झालेले माझे गुरुवर्य वैकुंठवासी मारुतराव महाराज दस्तापूरकर हे देखील या सगळ्या प्रकारच्या कारणांसाठीच त्यांनी या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील शंकर पार्वतीच्या आपल्याला माहिती आहे की कृपेनं पवित्र झालेल्या पद्मावती तीर्थक्षेत्री, ज्या पद्मावतीचा उल्लेख शिवलीला अमृतामध्ये एका पारध्याचा उद्धार केल्याच्या संबंधाने येतो, अशा पवित्र तीर्थक्षेत्री महाराजांचा परभणी जिल्ह्यातल्या दस्तापूर या ठिकाणी एकोणीसशे वीस ला पिता देवराव यांच्या पोटी जन्म झालेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. परभणी जिल्हा तसा वारकरी संप्रदायाच्या परमार्थाच्या दृष्टीनं अग्रेसरच राहिलेला आहे. परभणी जिल्हा म्हटलं की वैकुंठवासी रंगनाथ महाराज गुरुजी, रंगनाथ गुरु महाराज गुरुजी यांचा आवर्जून उल्लेख या ठिकाणी केला जातो. याच जिल्ह्यामध्ये आपल्याला माहित असेल की पूर्वीचा परभणी जिल्हा आता तो हिंगोली झालाय, तर याच जिल्ह्यामध्ये संत नामदेव महाराजांचा जन्म झालेला आपल्याला दिसून येतो. आता तो हिंगोली जिल्हा नवीन झाल्यामुळे तिकडे गेलाय, पण पूर्वी तो परभणीच होता. याच परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड या ठिकाणी संत आपल्याला माहिती आहे की जनाबाईचा जन्म झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं याच परभणी जिल्ह्यामध्ये पालम या ठिकाणी संत मोतीराम महाराजांचा जन्म झालेला आहे. याच परभणी जिल्ह्यामध्ये दैठणा या ठिकाणी ठाकूर बुवा यांचा जे घराणं आहे, या घराण्यात अनेक संतांचा जन्म झालेला आपल्याला दिसून येतो. तर असे कितीतरी संत महंत या परभणी जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. गुरुवर्य मारुतराव महाराजांचा जन्म हा चैत्र शुद्ध पौर्णिमेला, म्हणजेच हनुमान ज्या दिवशी जन्माला आले, मारुतीराय ज्या दिवशी जन्माला आले त्याच दिवशी नव्हे त्याच वेळेला या मारुती महाराजांचा देखील जन्म झाला. आणि म्हणून त्यांच्या आई वडिलांनी आपल्या मुलाचा जन्म हा मारुतीरायांच्याच दिवशी आणि त्याच वेळेला झाल्यामुळं आपल्या मुलाचं नाव मारुती अशा पद्धतीनं ठेवलेलं आपल्याला दिसून येतं. आणि या मारुतींनी देखील रामायणातल्या मारुतीसारखीच स्वामीनिष्ठा आयुष्यभर जपलेली आपल्याला दिसून येते. मारुतीरायांचे सगळ्यात मोठेपण कशात आहेत? तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात ना की शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभटा, शूर आणि धीर आणि स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर. स्वामीच्या कामामध्ये तू सतत सादर राहिलेला आहेस, त्या ठिकाणी या कामाला कुठेही कमीपणा येऊ दिलेला नाहीये. तर हे काम आणखीन वृद्धिंगत करण्यासाठी हनुमंतरायांनी काम केलं. म्हणूनच हनुमंतरायांची आज आपल्याला माहिती आहे की भारतभर आणि जिथे जिथे मराठी माणूस, हिंदू धर्मातला माणूस राहतो तिथे तिथे हनुमंतरायांची मंदिर आणि त्यांची पूजा केली जाते. कारण त्याच्यात सगळ्यात महत्वाचं काय आहे? स्वामीनिष्ठा.
<clears throat> तर याही महाराजांनी, माझ्या गुरुवर्यांनी मारुती महाराजांनी देखील आपले गुरुवर्य वैकुंठवासी मोतीराम महाराज या गुरुच्या बद्दलची निष्ठा आयुष्यभर अंतकरणामध्ये ठेवली आणि त्यांनी जो उभा केलेला परमार्थ आहे त्या परमार्थाला आणखीन विस्ताराकडे घेऊन जाण्याचं आणि त्या परमार्थाला कुठेही उणेपणा येणार नाही आपल्या स्वामीचं काम करताना, या प्रकारे गुरुवर्यांच्या प्रती स्वामी निष्ठा ठेवून त्यांनी काम केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना जे आईवडिलांनी मारुती हे नाव मारुतीरायांच्या हनुमंतरायांच्या नावावरून दिलं होतं ते सार्थ करण्याचं काम माझ्या गुरुवर्यांनी केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आई वडिलांचे लहानपणापासूनच त्यांच्यावरती संस्कार झालेले आहेत. लहानपणापासूनच गुरुवर्यांना परमार्थाची आवड राहिलेली आहे. असं सांगितलं जातं की त्यांना एक भाऊ होते, त्यांचं नाव रामकिशन अशा प्रकारचं आहे. महाराजांचा नंतर विवाह कृष्णाबाईंशी झालेला आपल्याला दिसून येतो. तर गुरुवर्यांच्या पत्नीचं नाव कृष्णाबाई आहे. म्हणजे त्यांनी गृहस्थ आश्रम स्वीकारून आणि प्रपंच आणि परमार्थ या प्रकारचं काम केलेलं आहे. म्हणून आपण म्हणतो ना की प्रपंच रचना रचना भोगोनी, ठीक आहे नाही, प्रपंच रचना सर्व ही भोगोनी त्या गेली, अहंता महंता दौडोनी निज शांती वरिली, असं आपण ज्या आरती संतांच्या आरतीमध्ये म्हणतो तशाच पद्धतीनं जसं की आपल्याकडे संत तुकाराम महाराजांनी प्रपंचही केला, परमार्थही केला, संत एकनाथ महाराजांनी प्रपंचही केलेला आहे, परमार्थही केलेला आहे. त्याच परंपरेत मारुतराव महाराजांनी देखील लग्न कृष्णाबाईंशी केलं आणि प्रपंचाबरोबर परमार्थ तितक्याच निष्ठेनं केलेला आपल्याला दिसून येतो. पत्नी कृष्णाबाई देखील अत्यंत परमार्थ प्रेमी आहेत. त्यांनी आपल्या पतीला आपला परमार्थ करत असताना कुठल्याही प्रकारची आडकाठी येणार नाही याची काळजी घेतलेली आहे. आपल्या पतीला परमार्थामध्ये जास्तीत जास्त सहकार्य करण्याचं काम गुरुमाऊलींनी केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. महाराज हे दस्तापूरचे माली पाटील आणि पोलीस पाटील म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. असं सांगितलं जातं की त्यांच्याकडे त्यावेळी वीस एकर शेती होती. शेतीतलं काम देखील सुरुवातीला या ठिकाणी मारुतराव महाराजांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. संसार सांभाळून परमार्थ, मी म्हटल्याप्रमाणे प्रपंच सांभाळून परमार्थ ते करत राहिलेले आहेत. पुढे त्यांच्या संसार वेलीवरती दोन अपत्य, दोन मुलं झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एका मुलाचं नाव पांडुरंग आहे आणि दुसऱ्या मुलाचं नाव सखाराम अशा पद्धतीचं आहे. पांडुरंग हे लवकरच हे जग सोडून गेलेले आहेत आणि सखारामजी जे आहेत तर सखारामजींचा या ठिकाणी मात्र वंशवेल वाढलेली आहे. त्यांना दोन पुत्र आणि एक कन्या, म्हणजेच मारुतराव महाराजांना दोन नातू आणि एक नात असलेले आपल्याला दिसून येते. त्र्यंबक महाराजां त्यांना ज्या काही सखाराम महाराजांना दोन मुलं झालेली आहेत, त्यातले एक आहे त्र्यंबक महाराज दस्तापूरकर आणि आदरणीय हरिभक्तीपरायण वारकरी भूषण अच्युत महाराज दस्तापूरकर हे दोन मुलं सखाराम महाराजांना झालेले आहेत. पुढे या ठिकाणी महाराजांचा वारसा, मारुतराव महाराजांचा वारसा पुढे चालवण्याचं काम हे दोन्ही नातू आज आपल्याला करत असताना दिसून येतात. पुढे जाऊन आपली पत्नी कृष्णाबाईंचा देखील या ठिकाणी देहावसान झालेला आहे आणि गुरुवर यांना या ठिकाणी आपल्या पत्नीशिवाय हे जीवन जगावं लागलेलं आहे. पत्नी अकाली निघून गेली म्हणून महाराज परमार्थावर या ठिकाणी त्याचा विपरीत परिणाम, प्रतिकूल प्रति परिणाम होऊ दिलेला नाही आहे. उलट दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे या पद्धतीनं ते परमार्थ मध्ये आणखीन जास्त तल्लीन झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कारण त्यांना माहिती आहे की आप या जगामध्ये काय महत्वाचं आहे, तर आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे, एरती माईके दुःखाची जनिती नाही अधिअंती अवसाने. हे त्यांना माहीत असल्यामुळं त्यांनी संसारात किती जरी दुःख आले तरीही आपण बघितलं असेल की मुलगा गेलेला आहे पांडुरंग नावाचा, पत्नी गेलेली आहे, परंतु महाराज या ठिकाणी डगमगलेले नाही आहेत. महाराजांनी परमार्थाकडे दुर्लक्ष केलेलं आपल्याला दिसून येत नाही. त्यांच्या जीवनाला खऱ्या अर्थानं कलाटणी केव्हा मिळाली तर त्यांचा या ठिकाणी त्यांची भेट सद्गुरू मोतीराम महाराजांच्या बरोबर जेव्हा होते आणि तिथून पुढे खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुरु माऊलींच्या जीवनाला कलाटणी मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. सद्गुरू मोतीराम महाराजांचं त्यांनी शिष्यत्व स्वीकारलेलं आहे. सुरुवातीला त्यांनी केवळ गुरूंची सेवा करणे एवढ्याच प्रकारचं काम केलेलं आपल्याला दिसून येतं. अनेक गुरूंच्या बरोबर राहत असताना गुरूंचे अनेक कीर्तन, अनेकांचे अनेक कीर्तन श्रवण आणि श्रवण भक्ती पहिल्यांदा त्यांनी केलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर कीर्तनामध्ये चाल म्हणण्याचं काम देखील सुरुवातीला मारुतराव महाराज करताना आपल्याला दिसून येतात. परंतु एकोणीसशे चौसष्टला जेव्हा सद्गुरू मोतीराम महाराज ब्रह्मलीन झाले त्यानंतर मात्र महाराजांच्या ही हा वारसा पुढे चालवण्यासाठी गुरुमाऊलींनी या ठिकाणी झपाटून परमार्थामध्ये कीर्तन प्रवचन वेगवेगळ्या पद्धतीने हा परमार्थ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विडा उचललेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आहे. असं सांगतात की गुरुमाऊलींनी तीनशे पासष्ट दिवसामध्ये जवळपास पंचवीसशे पेक्षा अधिक, अडीच हजारापेक्षा अधिक सप्ताहांना ते कीर्तनाच्या माध्यमातून उपस्थिती लावायचे. त्या ठिकाणी अन्नदान आणि नामदान एक नाही घडून आणण्यात.